प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. हा भारताच्या इतिहासामधला एक काळाकुट्ट दिवस. ह्या दिवशी मंगळवारी जम्मू काश्मीरच्या नंदनवनात असलेल्या पहलगाम ह्या भागात तिथे पर्यटक म्हणून गेलेल्या पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार करण्यात आला. हरामी दहशतवाद्यांनी हा हल्ला केला. या हल्ल्यात 28 निष्पाप पर्यटक मारल्या गेल्याची माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे. या 28 पर्यटक मारल्या गेल्यामुळे संपूर्ण देश दुःखामध्ये बुडालेला आहे, शोकसागरात बुडालेला आहे. असं असताना आमच्या भारताचा गृहमंत्री अमित शहा त्या पहलगाम ठिकाणी जातात, ज्या ठिकाणी हल्ला झाला त्या ठिकाणी जातात मृतदेहांना बघायला, परंतु जाताना देखील लाल कार्पेट त्यांच्यासाठी अंथरलेलं राहते. माणसं मेलीत तिथं आणि आमचा गृहमंत्री लाल कार्पेटवरून जातोय. काय बोलाव या संवेदनशून्य माणसाला. तर दुसरीकडे आज आमच्या त्या 28 निष्पाप जीवांना कुणाला अग्नी दिला होता, कुणाला अग्नी द्यायचा बाकी होता, अंत्यसंस्कार त्यांच्यावरती सुरू असताना आमच्या भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिहारच्या रॅलीमध्ये भाषण करत होते. ते फक्त भाषण करत नव्हते, तर तिथल्या नितीश कुमार बरोबर जोरजोरात हसत देखील होते. एकीकडे देश शोकसागरात डुबलेला असताना आमच्या भारताचा प्रधानमंत्री बिहारच्या रॅलीमध्ये हसून भाषण करत होता. हे चित्र मनाला वेदना देणार होतं. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते सन्माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी एका पत्रकार परिषदेमध्ये नरेंद्र मोदींना सल्ला दिला आहे. ज्या पद्धतीने इस्रायलनं दहशतवाद्यांच्या विरोधात कारवाई सुरू केलेली आहे, तीच कारवाई भारतानं देखील दहशतवाद्यांच्या विरोधात करावी. संसदेवरती हल्ला झाला तुमच्या गाफीलपणामुळं, मुंबईवरती हल्ले झाले, हैदराबादवरती हल्ला झाला, पुलवामामध्ये हल्ला झाला, आमचे 47-48 जवान सैनिक शहीद झाले ते तुमच्या गाफीलपणामुळे. आणि आता देखील पहलगाममध्ये जो निर्घृण हल्ला करण्यात आला तो देखील तुमच्या गाफीलपणामुळे. या भारताचा गृहमंत्री अयशस्वी गृहमंत्री आहे, परंतु सध्या मी कोणावरती टीका करणार नाही, कारण ही टीका करण्याची वेळ नाही. परंतु शासकीय यंत्रणा आता तरी सक्षमपणे कामाला लागून सरकारने या दहशतवाद्यांचं जे मूळ आहे, जिथून दहशतवादी जन्माला येतात, जिथून दहशतवाद्यांची निर्मिती करण्यात येते, ते कारखाने उद्ध्वस्त केले पाहिजे, दहशतवादी कारखाने उद्ध्वस्त केले पाहिजे. आणि हे दहशतवादी कारखाने ज्या कोणत्या भागात आहे, जर ते दहशतवादी कारखाने पाकिस्तानमध्ये असेल तर पाकिस्तानला देखील एक अल्टिमेटम देण्यात यावं की या या तारखेच्या आत हे दहशतवादी कारखाने जर तुम्ही उद्ध्वस्त केले नाही तर आम्ही इथे उद्ध्वस्त करू. परंतु ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी किंवा भारत केंद्र सरकार नक्षलवाद्यांच्या विरुद्ध ताकदीनं काम करते, नक्षलवाद्यांचा बिमोड करण्यासाठी शर्तीनं प्रयत्न करते, तसा प्रयत्न ते ह्या आतंकवाद्यांना, दहशतवाद्यांना नष्ट करण्यासाठी, त्यांचा खात्मा करण्यासाठी का करत नाही? मोदी घाबरतात कोणाला? का म्हणून मोदी कारवाई करायला तयार, कडक कारवाई करत नसतील, असा प्रश्न ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी उपस्थित केलेला आहे. अर्थातच त्यांनी भारतीय जनतेला एक नंबर आवाहन केलेलं आहे की कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. जात विचारून नाही, धर्म विचारून मारलंय, गोळ्या घातल्या, हा जो फेक नरेटिव्ह तयार करण्यात आलेला आहे, तो नरेटिव्ह त्या मेलेल्या ज्या 28 माणसं मारल्या गेली, पर्यटक मारल्या गेली, तो त्यांचा अपमान आहे, तो त्यांचा अपमान आहे. किमान ते मेल्याच्या नंतर त्यांचा अपमान तरी करू नका, त्यांच्या मरणाचा अपमान करू नका, असंही आवाहन ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी सरकारला केलेलं आहे. जनतेलाही आवाहन केलं आहे की कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका आणि दहशतवादी विरोधी लढ्यात जिथं जिथं आमची आवश्यकता भासेल त्या त्या ठिकाणी आम्ही सरकारला सर्वोपरी सहकार्य करायला तयार आहोत, असंही बाळासाहेब आंबेडकरांनी सरकारला आश्वस्त केले. आता मोदी कोणती कारवाई करतायत, भारत सरकार कोणती कारवाई करते, याकडे आपले सर्वांचे लक्ष लागून आहे. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.